नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 8वे धातुविज्ञान याच्या अभ्यासाला या व्हिडिओमध्ये सुरुवात करणार आहोत. धातुविज्ञान या प्रकरणामध्ये आपण धातूंचे भौतिक गुणधर्म, अधातूंचे भौतिक गुणधर्म, धातूंचे रासायनिक गुणधर्म, धातूंची अभिक्रियाशीलता श्रेणी, अधातूंचे रासायनिक गुणधर्म, आयनिक संयुगे, धातुविज्ञान, विविध संकल्पना या घटकांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपली पृथ्वी अंदाजे 4.5 अब्ज वर्षांपूर्वी निर्माण झाली. निर्मितीपासून आजपर्यंत सतत विविध जडणघडण प्रक्रिया पृथ्वीच्या गर्भात आणि सभोवती होतच आहेत. त्यांचाच परिणाम म्हणजे विविध खनिजांची, द्रवांची आणि वायूंची उत्पत्ती आहे. आता आपल्याला इथे त्यांनी प्रश्न विचारला आहे, विचार करा, जेव्हा आपणास अनेक गोष्टींचा अभ्यास एकत्रितपणे अथवा एकाच वेळी करावयाचा असतो तेव्हा आपण कोणत्या पद्धतीचा वापर करतो? जेव्हा आपणास अनेक गोष्टींचा अभ्यास एकत्रितपणे करावयाचा अथवा एकाच वेळी करावयाचा असतो तेव्हा आपण वस्तूंवर वेगवेगळे प्रयोग करतो. नंतर 2, 3 किंवा अधिक वस्तू एकत्र घेऊन त्यावर विविध प्रयोग करतो आणि त्यांचे निरीक्षण करतो. निरीक्षणातून आपल्याला ज्या गोष्टी समजतात त्यावरून आपण निष्कर्ष काढतो. जेव्हा 2 किंवा अधिक वस्तू धातू एकत्र करतो त्याला संमिश्र पद्धत म्हणतात. या पद्धतीत आपण 2 किंवा 3 वस्तू एकत्र करून त्यांच्यावर विविध प्रयोग करून निष्कर्ष काढतो. आपल्या सभोवताली असणारे अनेक पदार्थ हे कोणत्या ना कोणत्या मूलद्रव्याच्या रूपात असतात किंवा त्यांच्या संयोगांनी तयार झालेले असतात. मूलद्रव्यांचे वर्गीकरण प्रारंभीच्या काळात त्यांच्या रासायनिक आणि भौतिक गुणधर्मानुसार धातू, अधातू आणि धातुसदृश या प्रकारांमध्ये करण्यात आले होते आणि आजही ते उपयोगात आहे. हे आपण मागील इयत्तामध्ये शिकलेलो आहोत. मागील इयत्तेत तुम्ही त्यांच्या वैशिष्ट्यांचा अभ्यास केलेला आहे. या पाठामध्ये त्यांच्याबद्दल आपण अधिक माहिती मिळवणार आहोत. सांगा पाहू, धातू व अधातूंचे भौतिक गुणधर्म कोणकोणते आहेत? पहिले आपण धातूंचे भौतिक गुणधर्म बघूयात. पहिला आहे धातूंना चकाकी असते. दुसरा आहे धातू हे स्थायू अवस्थेत असतात. 3, धातूंना आपण पाहिजे तो आकार देऊ शकतो. 4, धातू हे विद्युत सुवाहक असतात. 5, कक्ष तापमानाला धातू हे स्थायू अवस्थेत असतात, मात्र पारा आणि गॅलियम हे त्याला अपवाद आहेत, कारण ते कक्ष तापमानाला द्रव अवस्थेत असतात. 6, धातूंना आकार देता येतो कारण धातूत वर्धनीयता आणि तन्यता हे गुणधर्म असतात. आणि 7 क्रमांक, तसेच धातू ज्याप्रमाणे विद्युत सुवाहक असतात त्याचप्रमाणे ते उष्णतेचेही सुवाहक असतात. धातू हे साधारणपणे कठीण असतात. लिथियम, सोडियम, पोटॅशियम हे त्याला अपवाद आहेत. हे धातू खूप मऊ असल्याने ते सुरीने सहजपणे कापता येतात. क्रमांक 9, धातूंचा द्रवणांक आणि उत्कलनांक उच्च असतो. उदाहरणार्थ टंगस्टन धातूचा द्रवणांक सर्वात उच्च 3422 डिग्री सेल्सिअस आहे. याउलट सोडियम, पोटॅशियम, पारा, गॅलियम यांचे द्रवणांक आणि उत्कलनांक खूप कमी असतात. 10. काही धातू नादमय असतात, म्हणजेच ह्या धातूंच्या कठीण पृष्ठभागावर आघात केला की त्यांच्यापासून ध्वनी निर्माण होतो. अधातूंचे गुणधर्म. 1. अधातूंचे गुणधर्म हे धातूंच्या गुणधर्माच्या उलट असतात. 2. काही अधातू स्थायू अवस्थेत तर काही अधातू हे वायू अवस्थेत असतात. यास अपवाद ब्रोमिन या अधातूचा आहे, कारण तो द्रव अवस्थेत आढळतो. अधातूंना कठीणपणा नसतो. मात्र हिरा हा अपवाद असून तो कठीण असतो. हिरा हा सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ आहे. क्रमांक 4. अधातूंना चकाकी नसते, परंतु आयोडीन यास अपवाद आहे, कारण त्याचे स्फटिक हे चमकदार असतात. 5. अधातू हे विद्युतचे आणि उष्णतेचे दुर्वाहक असतात. अपवाद ग्रॅफाईट हा अधातू असून तो विद्युत सुवाहक आहे. क्रमांक 6. अधातूचे द्रवणांक आणि उत्कलनांक कमी असतात.